फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
यश आपल्या मागे हमखास येतं.
बरं लेखा, यश म्हणजे सक्सेस, यश राजीव नाही.
मॅडी म्हणतो लेखा लॉयल आहे. माझा आतला आवाजही तेच सांगतोय. लेखा खूप साधी आणि सरळ मुलगी आहे. तर मग लेखा असं का वागली? कितीही झालं तरी लेखाच्या वागण्याचं समर्थन नाही करता येणार. काय बदलतो तशी माणसंही बदलतात. लेखाही बदलली नसेल कशावरून? मी फार गोंधळून गेलीये. काय खरं काय खोटं तेच समजेन असं झालंय मला. मी नीताच्या सांगण्यावर विश्वास ठेवून चूक तर नाही ना केली?
पुन्नू, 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 अगं कसला विचार करतेस? आणि उशीर बघ किती झालाय. आज काय ऑफिसमध्येच राहायचंय का?
Maddy,
काय झालंय baby?
Maddy, I am I am so disturb. मी कितीही प्रयत्न केले ना तरी लेखाचा विचार माझ्या डोक्यातून नाही जाते. आणि मी काय करू या गोष्टीचा मला खूप त्रास होतोय. जरी लेखाला मी मी नोकरीवरनं काढलं असेल ना तरी माझ्या आयुष्यातनं नाही काढू शकत आहे. आणि I am confuse. काही कळत नाही मी काय करू. I am upset.
Punnu, जेव्हा मी तुला सांगत होतो तेव्हा तू माझं नाही ऐकलंस. आता या गोष्टीचा विचार करत बसण्यात काही अर्थ नाहीये ग. तू लेखाच्या बाबतीत जो डिसिजन घेतलास तो आपल्या बिझनेसच्या बाबतीत चुकीचा आहे की बरोबर आहे, एवढाच विचार कर सध्या.
Oh come on Maddy, मी तसं नाही करू शकत.
तू असा विचार नाही करू शकत कारण लेखात तू इमोशनली इन्व्हॉल्ड आहेस, राईट?
राईट. तिला लहानपणापासून पाहते मी.
You know Maddy, मी मी प्रत्येक गोष्ट तिला माझ्या हाताने शिकवली आणि कितीही नाही म्हटलं तरी आमच्यात नातं नाही पण एक प्रकारचं रिलेशन तयार झालंय आणि म्हणून मला लेखाच्या वागण्याचा त्रास होतोय आणि म्हणून मी हा डिसिजन घेतला.
मान्य आहे का मला बेबी, पण आता आपल्या हातात काहीच राहिलेलं नाहीये. ऑलरेडी तू लेखाला दुखावून झालेलं आहे आणि जे घडून गेलं त्याचा विचार करत बसण्यात काहीही अर्थ नाहीये. पण या डिसिजनचा आपल्या बिझनेसवर काही परिणाम होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला हवी. बरं चल आता, चल उद्या बोलू आपण सगळं. Let's move now. मी गाडी काढतो.
अजूनही त्या लेखाचं पळून जाणं डोक्यातून काही जात नाहीये माझ्या. मीडियावाले सुद्धा हा विषय चघळत बसलेत. लेखाच्या पळून जाण्याशी माझं काय कनेक्शन आहे ह्याच्यावरती चर्चा चालली. माझं कनेक्शन लेखाशी आहेच, पण ते ह्या लेखाशी नाही हे त्यांना माहीत नाहीये. माझ्या विचार करण्यात काही चूक तर होत नाहीये ना? ही लेखा तीच लेखा असली तर? नाही, पण ते कसं शक्य आहे? अर्थात या जगात अशक्य असं काहीच नाही म्हणा, काहीही घडू शकतं. ही लेखा तीच लेखा निघाली तर मात्र प्रॉब्लेम आहे. हम्म. ह्या मॅटरकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, त्याच्या मुळाशी जायलाच हवं. जर तीच लेखा असेल तर तिचा वेळीच बंदोबस्तही करायला हवा. महादेव, मी बोलतोय.
बोला साहेब, काय हुकूम?
एक लेखा देशमाने नावाची मुलगी आहे, तिची माहिती काढ जरा. सगळी हिस्ट्री कळली पाहिजे, काही बाकी ठेवू नकोस.
तिचा फोटो, ती कुठं राहते?
घे बाळ.
मावशी, तू जेवलीस आणि गोळ्या घेतल्यास की नाही?
माझं जाऊ दे रे, तुझा बक्षीस समारंभ कसा झाला?
बक्षीस समारंभ?
अरे आजच होता ना तुमचा स्पर्धेचा निकाल आणि बक्षीस समारंभ?
अगं मावशी, तो कधीच होऊन गेला.
होऊन गेला? अरे मग मला कसं नाही सांगितलंस तू?
मावशी अगं विसरलीस ना परत, आपलं बोलणं झालं होतं.
हो असेल असेल, पण मला हे सांग, स्पर्धेत पहिलं बक्षीस कुणाला मिळालं?
लेखा देशमाने.
लेखा, लेखा, आपले लेखा, आपले लेखा, आपले लेखा.
मावशी अगं,
हो बोल ना. हो म्हणजे आपलीच लेखा. अरे तू मला का नाही सांगितलंस? आपल्या लेखाला पहिलं बक्षीस मिळालं हे तुम्हाला सांगितलं का नाही? आणि मी विचारल्यानंतर सांगतोस?
मावशी अगं माझं ऐकून तरी घे.
गप्प बस, गप्प बस, काही बोलू नकोस. थांब, मी देवापुढे साखर ठेवते.
मावशी थांब, शांत राहा आणि माझं ऐक. ज्या लेखाला बक्षीस मिळालं ती आपली लेखा नाहीये. मी खरंच सांगतो, ती आपली लेखा नव्हती मावशी.
ते शक्य नाही, तू काहीतरी चुकतोस.
नाही मावशी.
नाही काय, आपली लेखा चित्रकलेत किती चांगली होती तुला माहित आहे ना? माहित आहे ना तुला? आणि तुमची स्पर्धा ही चित्र काढायचीच होती, होती ना?
हो.
हो, मग मी सांगते ती आपलीच लेखा आहे. तू तिला घरी का नाही आणलंस? अरे तिला भावासह खूप वाटतं रे.
अगं मावशी,
आता उगाच बहाणे नको. आता तू तिला उद्या घरी घेऊन ये. आणि हे बघ, जर तू तिला घरी घेऊन आला नाहीस ना तर मी तुला घरात घेणार नाही. आपली लेखा भेटली. हा, मी देवापुढे साखर ठेवून येते. अरे समीर, साहिल होता का रे बरोबर? थांब, मी रेखा रेखा भेटली.
मावशी अगं मावशी ऐक तरी.
देवापुढे साखर. हो.
खरंच ती आपली लेखा असती तर किती बरं झालं असतं.
लेखा, एका मोठ्या कंपनीत लागलेस तू. तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात होती. आता मागचं सगळं विसरून जायचं आणि नव्याने कामाला सुरुवात करायची. मन लावून काम करायचं अगदी. हं?
हो ताई, मी असंच करेन, तू अजिबात काळजी करू नकोस.
माझी खात्री आहे तू तसंच करशील, पण म्हणण्याची एक पद्धत असते ना. घे, थोडंसं देते.
थोडंसं.
ताई, तुझ्या नवीन नोकरीचा आज पहिला दिवस, so all the very best.
Thank you so much.
नुसतं ऑल the best नको, जरा अक्कल घे तिची. अरे घर चालावं, तुझं शिक्षण व्हावं म्हणून इतके कष्ट करते ती, आणि तू गावावरून आड.
ताई काय ग?
ताई बघ ना, नेहमी असं मला बोलत असते, एक संधी सोडत नाही.
मग काय करू, वागतोस कसा तू? अरे ती इतकी मेहनत घेते तुझ्यासाठी, अभ्यास करून त्या मेहनतीचं चीज करायचं ते ते नाहीच. तुला काही सोयर सुतक आहे त्याचं? गावभर उन्हाळ काय करत असतोस नुसता.
ताई बास आता.
बरं ग माझी आई, चुकलं माझं, माफ कर मला, किती बोलशील? ताई एक काम कर, तू ऑफिसला जा, याचं पुराण काय संपणार नाही.
हा हा,
बरं चल, येते मी ताई. Bye Sahil.
Bye.
All the best.
Thank you.
काय ती गेली म्हणून तुला बोलायचं थांबणार नाही मी. ए हृदय इकडे असतं उलट्या काळजाचा, बोलू नको.
हा
हे का
हा का मस्त दे ना परत.
आता पहिल्यांदा, आता निघ, पहिल्यांदा घे.
दे ना.
खाताय बघ कसं नुसतं.
चायला हे पत्रकार आणि न्यूज चॅनल्स वाले स्वतःला समजतात काय? यांच्या हातात कॅमेरा दिला की यांना वाटतं की यांच्या हातात हत्यार आलं म्हणून. अरे वाटेल ते बोलतील माझ्याबद्दल, वाटेल ते प्रश्न विचारतील, काय वाटलं काय ना? हा, अरे उद्या माझ्या आबरूची लक्तर वेशीवरती टांगतील हे लोक, मग समजतात काय ते? अरे मला ह्या उदय देशमुखला, दादा सरनाईकांच्या जावयाला असा प्रश्न विचारूच कसा शकतात ते? अरे कोण ती एक मुलगी पळून येते, त्याला मी काय करू? मग त्या मुलीशी म्हणवा. एक मिनिट एक मिनिट, मला एक गोष्ट सांग तू. तो तो काळा माणूस, तो काळा शर्ट घातलेला माणूस कोण रे? अशी बोकडासारखी दाढी वाढलेला, माझ्या डोक्यात गेला तो. कुठच्या कुठच्या पेपरचा पत्रकार आहे तो? हा काय दैनिक संग्राम? अच्छा, म्हणजे माझंच खातात आणि माझीच. एक मिनिट, तू फोन बंद कर, मी बघतो काय करायचं ते. हॅलो, दैनिक संग्राम का? तुमचा बाप बोलतोय मी, उदय देशमुख. ओळखत नाही का? काय रे, आज माझी मुलाखत घ्यायला तिकडे तो तुझ्या प्रेसमधला कोण तो माणूस आला होता, अशी बोकडासारखी दाढी वाढवलेला, त्याला समजाव जरा नीट. अरे वाटेल ते प्रश्न विचारतो मला लोकांच्या समोर. मी बोललो नाही काही, पण त्याला नीट समजाव तू, नाहीतर उद्या तुझ्याच पेपरवरती सकाळी त्याला बसवला लावीन मी. हा, हा, सॉरी म्हणू नको.
साहेब.
काय रे, फोनवरती बोलतो दिसत नाही? डोळे फुटले तुझे? नीट समजावून सांग जरा त्याला.
साहेब, दादांचं श्राद्ध आहे म्हणून.
मध्ये मध्ये बोलू नकोस, नाही तर तुझं श्राद्ध घालीन सांगून ठेवतो. हा, मी काय सांगतोय कळतंय ना तुला? हे बघ, त्या बोकड दाढीवाल्याला तुझ्या भाषेत समजाव, नाही तर मला समजवायला लागेल. म्हणजे तुझ्या पेपरला कोण कशा जाहिराती देतं आणि तुझ्या पेपर करता कागद कसा पास होतो ना ते बघेन मी. समजलं काय? फोन ठेवा आता. हा ओका, बोला काय ते आता.
साहेब, ते दोन दिवसांनी दादांचं श्राद्ध आहे.
मग काय करू मी? बुफे घालू गावाला, पार्टी देऊ आणि प्रेझेंट गेला उभं राहू सगळ्यांच्या समोर? श्राद्ध आहे ना, तो भटजी येईल आणि करून निघून जाईल. हे आधीच बाहेरच्या लोकांनी डोक्याचं भज केलंय माझं. आता घरात तरी जरा शांतपणे राहू दे मला. कळते ना काय म्हणतोय? अचानक उदय देशमुख.
नमस्कार दुर्गाताई.
अरे माधवताई, या या, बसा बसा. काय म्हणताय?
काय म्हणणार पुढे? काय काय म्हणते लेखा?
<laughs> लेखा काय म्हणणार, जैसे थे. अहो डोक्यात प्रकाश पडायला हवा ना तिच्या. लग्नाचा विषय काढला की विषय बदलून टाकते.
हे बघा, आत्ता माझ्याकडे एक उत्तमातलं उत्तम स्थळ आलंय, म्हणून मी लागोलाग तुमच्याकडे आले.
हो का? कुठलंही स्थळ?
अहो मुंबईतलं आहे, मुलगा चांगला शिकलेला आहे, बी एम सीत ऑफिसर आहे, दिसायलाही खूप चांगला आहे आणि शिवाय एकुलता एक आहे. घरची माणसंही खूप चांगली आहेत. असं सोन्यासारखं स्थळ रोज रोज चालून येत नाही. अहो अशा स्थळावर उड्या पडतील लोकांच्या, म्हणून मी पहिल्यांदा तुमच्याकडे आले.
हो पण मला कळतंय, पण
आता आता पण परंतु करू नका. हे बघा, तुम्ही लेखाशी बोला आणि तिला ताबडतोब लग्नाला तयार करा.
हो पण लेखाने ऐकायला हवं ना.
अशी कशी ऐकणार नाही? मला सांगा दुर्गाताई, अहो जर ती लग्नाला तयार झाली नाही तर तिला अशी बिन लग्नाची आयुष्यभर बसवून ठेवणार आहात का घरात? नाही ना. अहो तुमच्यावर पण जबाबदारी आहे, तिचं भलं बुरं तुम्हालाही समजतं ना.
तिला काय कळतंय त्यातलं? जर ती तयार होत नसेल ना लग्नाला तर जबरदस्तीने तिचं लग्न लावून द्या. पहा कशी आपोआप रमते नंतर ती संसारात.
नाही, तुमचं पटतंय मला, पण
हे बघा, मी फक्त सांगायचं काम केलं, आता पुढचं सगळं तुमच्या हातात आहे. अहो दुर्गाताई, तुम्ही जर हातावर हात धरून बसून राहिलात ना तर सगळी चांगली स्थळं हातची निघून जातील आणि नंतर आयुष्यभर पश्चाताप करायची वेळ येईल तुमच्यावर.
नाही, तुमचं शंभर टक्के पटतंय मला. मी बोलते लेखाशी, ते तिच्या खनपटीला बसून होकारच मिळवते तिचा. तुम्ही फक्त ना मुलाचा फोटो आणि माहिती माझ्याकडे आणून द्या. पुढचं काय करायचं ते मी बघते.
हो, लगेचच देते.
चहा करू का जरा?
नाही नाही, निघते मी, मला निघायलाच हवं. हं? चल.
या लेना, गुड मॉर्निंग. हां, आता मी एक दहा मिनिटात यश आणि मी आम्ही ऑफिसलाच पोहोचतोय. बाय the way, Tu designs check केलेस फॅब्रिकचे? त्यांना लगेच फोन कर आणि बँगलोरवरून उद्याच्या उद्या सगळे आले पाहिजे.
Morning, let's move.
Good morning. या या. पण मला एक प्रश्न आहे, तू इतक्या मोठ्या घरात एकटा राहतोस, बोर होत नाही तू?
एकटा एकटा कुठे राहतो? माझ्यावर राहायला माझं काम असतं ना.
ग्रेट आहेस तू. अरे पण कामापेक्षा इतरही कामं असतात.
बर बघ, आता इतर गोष्टींनाही तू कामच म्हणतोयस.
तू मला शब्दात पकडू नकोस, मला जे म्हणायचंय ते तुला कळतंय.
एस पी, तर मी तरी काय करू? मला इतर कुठल्या गोष्टींमध्ये इंटरेस्टच नाही रे. मला फक्त माझं काम आणि माझ्या बिझनेसमध्येच रस आहे.
अरे तू ट्राय बी तो नाही करता.
आता माझ्यासाठी तू पण ट्राय करून झाला ना एकदा. मला तू पबला घेऊन गेलास, डिस्कोला घेऊन गेलास, पार्टीज अटेंड केल्या, आपण काय उपयोग झाला?
अरे तेच तर सांगतोय मी तुला, मी सांगून फायदा नाही, तुला स्वतःला ते आतून वाटलं पाहिजे.
वाटेल, वाटायचं तेव्हा वाटेल,
पण म्हातारा होण्याच्या आधी वाटू दे, नाहीतर
नाहीतर
नाही नाहीतर you will be jealous of me.
Jealous.
Yes, jealous. म्हणजे काय, माझ्या बाजूला एक सुंदर छान मुलगी उभी असेल आणि तू मात्र एकटा. नाही नाही एकटा नाही, तू आणि तुझं काम.
बरं, आता आपण आपल्या कामाबद्दल बोलूया.
शुअर.
आजचा अजेंडा काय?
ओके, आजचा अजेंडा म्हणजे आपण ठरवल्याप्रमाणे मॉडेल ड्रेस डिझायनिंग कॉम्पिटिशनचे तीनही विनर्स आपल्या कंपनी जॉईन होतील, ज्याची काळजी मी घेतली.
गुड. एस पी, या गोष्टीचा फायदा आपल्या कंपनीला कितपत होईल असं वाटतं तुला?
डेफिनेटली फायदा होईल, कारण आपण फक्त चांगले ड्रेस डिझायनर सिलेक्ट नाही केले, आपण the best dress designer select केले. आपण सिलेक्ट केलेले डिझायनर्स चांगले आहेत, they are different from others.
आणि त्यांच्या या वेगळेपणाचा ना आपल्या कंपनीला डेफिनेटली फायदा होईल.
एस पी, अशाच प्रकारचे डिझायनर्स म्हणजे आपल्या टेस्टचे डिझायनर्स जर का मार्केटमध्ये मिळाले तर त्यांना आपल्या कंपनीत जुळवून घे.
अरे पण मला त्याची गरज नाही वाटत, कारण आपल्याला ऑलरेडी लॉटरी लागली आहे. लॉटरी.
लॉटरी?
हो लॉटरी, कारण साडेतीन लाख एंट्रीज मधून तीन बेस्ट विनर्स आपल्या कंपनीत येत आहेत. त्यातल्या थर्ड प्राइज विनरने कालच कंपनी जॉईन केली. Second prize winner Neeta cosmic फॅशनची, ती आज आपली कंपनी जॉईन करायला येते आणि तिला आपण जी ऑफर दिली आहे ती दुसरी कुठलीही कंपनी ऑफर करू शकत नाही. आणि फर्स्ट प्राइज विनर लेखा, तीही आज येते.
लेखा, लेखा देशमाने, राईट? येऊ दे, येऊ दे तिला, तिची वाट बघतोय मी. She is very special for me.